एक्सप्रेस बादल अ, यांच्या घरी आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता आज पहिल्यांदाच लाईव्ह जातोय मी इथं. आणि टायटल थंबनेल बघून तुम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये येणार असाल, कारण आज खूप मोठं मैदान होतं आहे पिसार्वे गावामध्ये, ज्या मैदानाची अखंड बिंजोर क्षेत्रामध्ये चर्चा असते नेहमी, अ, तोच मैदान आज होत आहे. आणि कदाचित आज अ, पाऊस पण होऊ शकतो, पावसाची पण दाट शक्यता आहे आज. आणि आज मैदानामध्ये कुठली कुठली बैलं असतील तर तो टायटल थंबनेलमध्ये टाकले, तुम्ही बघू शकता. आणि थोड्या टायमामध्ये मैदानामध्ये मी पोहोचणार आहे. आणि जस्ट आता आलो आहे तर चला बरं बादलच्या गोठ्यावर लाईव्ह जाऊया. आणि आता बादलला रेडी करायला घेतलं आहे. बादल पण आज असणार आहे आपल्या पिसार्वे मैदानामध्ये.
हे तेल ना लाईव्ह
अ, बादलला तुम्ही बघू शकता. आज या मुंबई बिंजोरमध्ये जर कुठल्या बैलाचं नाव झालं असेल या सीझनला तर तो नक्कीच पालेगावचा बादल असेल, कारण शून्यातून वरती आलेला बैल, ज्या बैलाची थोडीही चर्चा नव्हती काही दिवसापूर्वी, तर तो बैल आज या याच्यामध्ये लाईव्ह येतोय. आणि तुम्ही बघू शकता चर्चेत, खूप चर्चेत म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आज या सीझनला मोठमोठ्या बिंजोर त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि आज या क्षेत्रामध्ये मित्रांनो बैलांची ना खूप सारी मेहनत केली जाते मालकाच्याद्वारे, जेणेकरता आपापल्या बैलांची काळजी घेतात. आणि बैलांना कसं आपण ट्रेन करतो, बैलांची काय सेवा केली जातं, तुम्ही आता समोरच बघू शकता पालेगाव एक्सप्रेस बादल. आता त्याचे जे छोटं मालक आहेत आदिश देसाई, हे सुद्धा तुम्ही बघू शकता आज त्याची देखरेख करताना. तर चला बघूया आज कोण कोण मैदानामध्ये असणार आहेत आणि मथुर येणार का. आता मथुर कालच एकविरेला जाऊन.